तर आज मी तुम्हाला जास्त काही दाखवू शकणार नाहीये, पण एक गोष्ट नक्की सांगतो, हा ब्लॉग तुम्हाला पुढच्या ब्लॉगसाठी सबस्क्राईब करायला नक्की भाग पाडणार आहे. So hello guys, welcome to my third vlog. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी कुठेही फिरायला गेलेलो नाही आहे, पण तुमच्यासाठी खास एक प्लॅन आणलेला आहे. कारण मी ब्लॉग तर अपलोड करतोय, तुम्ही पण बघतायत, पण मला एक गोष्ट लक्षात आली की कोणी सबस्क्राईब करतायत पण जास्त लोक सबस्क्राईब करत नाही आहेत, फक्त बघून बघतात आहे आणि जातात. तर मी तुमच्यासाठी एक खास प्लॅन आणला आहे. आपला जो नेक्स्ट ब्लॉग असणार आहे तिथून आपल्याला इन्व्हिटेशन आली आणि तो प्लेस Instagramला पण कुठेच भेटणार नाही आहे, ना YouTubeला भेटणार आहे, ना कुठेच भेटणार आहे. कारण Ahilyanagarमधला असा एक प्लेस आहे जे आत्तापर्यंत कोणी एक्सप्लोअर केलेलं नाही आहे, तर आपण एक्सप्लोअर करणार आहेत. कारण मी असा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आपले 500 फॉलोअर्स कंप्लीट होत नाही तोपर्यंत मी त्या प्लेसला व्हिजिट करणार नाही आहे. कारण नुसतं ब्लॉग पाहून उपयोग नाही आहे, कारण माझे जर एफर्ट्स तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला सबस्क्राईब पण करायलाच हवा. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण लवकरात लवकर तिथं जाऊ शकू. तर जेवढ्या लवकर तुम्ही सबस्क्राईब करताल तेवढ्या लवकर आपण तिकडे जाऊ. तर भेटूया आपण लवकरात लवकर त्या ब्लॉगमध्ये.